रोहा तालुक्यात ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला मोठा धक्का शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल झालाय नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि ऐनघर विभागात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही पक्षांना मोठा धक्का बसला आहे मंत्री भरत गोगवले यांच्या उपस्थितीत रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर आणि सुमित काते यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला या मोठ्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नव्या उत्साहाची लाट निर्माण झाली आहे या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद आणखी वाढली आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल असा विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आम्ही काम करतोय हा त्या ग्रा होम ग्राउंड आहे पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो जवळजवळ दोन अडीचशे लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला आता इथं करून महाडला पक्षप्रेशाला जातो आहे आम्ही काम करतो आहे विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे तुम्ही पाहताय नेहमी त्याचं हे फळ आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा सा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू आम्ही फसवणार नाही त्याचं आम्ही दक्कल घेतलेली आहे हरकत नाही आहे ते आम्ही दाखवूया असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही मंत्री ना म्हणून आमची जबाबदारी होती जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं त्याबद्दल दुमत नाही कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे त्यांनी त्यांची ताकद दाखवायची आम्ही आमची ताकद दाखवतो आहे आता पाहूया दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ आपण तो जाणार आहात का जिल्ह्यात असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतो आहे भारतीय जनता पार्टीला कारण भारतीय जनता पार्टीने आमची नेचरल अलायन्स आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे ते आणि त्यातून त्यांचा जर होकार आला, आला तर ठीक आहे नाही आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू शेट आधी पक्ष चोरी नंतर मध चोरी आता जमीन चोरी असे केली जाते आणि मुख्यमंत्री जे आहेत ते समिती नेमतात आणि क्लीन चिट देतात अशी टीका जी आहे जोरदार ती उद्धव ठाकरेंनी केली ठीक आहे आता उद्धव ठाकरेंनी जे काय केलेले ती केलेले त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत की जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे पक्षप्रवेश जो घेण्याचा मागचा जो उद्देश होता तो म्हणजे आमच्या विभागामध्ये रखडलेला विकासकामं आणि आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत ता कंपनीच्या ताब्यामध्ये असल्यासारखी आम्हाला कुठेतरी दिसत आहे त्यामुळं तिथे काहीतरी बदल करायचा आहे आम्हाला आणि ही ग्रामपंचायत आहे ही क ग्रामपंचायत कंपनीच्या ताब्यात न ठेवता कंपनी ग्रामपंचायत ताब्यात ठेवण्यासाठी हा एवढा मोठा पक्षप्रवेश घेण्याचा आमचा उद्देश होता निश्चितच आम्ही काम करण्याची आमची जी पद्धत आहे ही पद्धत आमच्या स्थानिक लोकांना माहिती आहे कारण आम्ही आतापर्यंत कुठली पंचायत सदस्य नसताना किंवा सरपंच नसताना किंवा कुठल्याही पदावर नसताना फक्त शिवसेनेचा आमचा प्रमुख हा पद जो साहेबांनी आम्हाला दिलेला आहे त्या विश्वासावर आम्ही जे काही या कंपनीच्या माध्यमातून म्हणा या ग्रामस्थांना जे काय आम्हाला इथे आमच्या आम्हाला जेवढी ताकद देता येते ते देण्याचं काम आम्ही केलेलं आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साधारण दहा ते बारा वर्ष काम केल्यानंतर मला जाणवलं की या ठिकाणी राज्याचे लाडके उप उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे मंत्री स सन्मान्य भरतशेठ गोगळे साहेब आणि या जिल्ह्यातील दमदार आम अं, आमदार महेंद्रशेठ दलवी महेंद्र थोरवे साहेब या सर्वांचं झंझावत या भागामध्ये असून माझ्या भागातील लोकांचे रकडले बऱ्याच वर्षापासून जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि या भागातील तरुणांना बळ देण्यासाठी या ठिकाणचे बेरो बेरोजगार जे तरुण आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी या सर्व तडफदार आमदारांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी कोणावरती नाराज न होता किंवा कोणाच्या दबावाखाली न जाता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला होता आज आपण पाहिलं की मंत्री भरतशेठ गोगोले यांच्या उपस्थितीमध्ये आज मनोजदादा खांडेकर हवा तालुक्याचे उपाध्यक्ष त्याचप्रमाणे त्यांचेच सहकारी मित्र आमचे मार्गदर्शक या ठिकाणी सुमित दादा काथे यांच्या द दोघांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी हजारो लोक उपस्थित होते पाच सातशे लोकांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे आणि हाच प्रवेश भविष्य काळामध्ये शिवसेनेचा झंझावत होईल आणि या भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या शिवसेनेला विजय करून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आज परतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आज जो पक्षप्रवेश झाला हा पक्षप्रवेश ऐनगर हेदवली कानसई तामसोली वांगणी बालसई वागरणवाडी परत पाटणसई सुकेली सुकेली धनगरवाडा वेतलवाडी खैरवाडी गोगरकरवाडी अशा या सर्व गावांचा प्रवेश झालेला आहे आणि हा प्रवेश घ्या गे, घेतावेली आमचे माझे मित्र आणि माझे पार्टनर सुमितदादा काते यां, यांच्यावर विश्वास ठेवून व माझ्यावर विश्वास ठेवून हा आम्ही प्रवेश घेतलेला आहे साधारण किती लोकांनी पक्षप्रवेश केला तरी आमचा आकडा तर होता सातशे आठशे लोकांचा पण इथे आज बघ भग, बघितला असता एक हजारच्या वरती तरी मला इथं दिसण्यात आलं की आमच्यावर विश्वास ठेवून एवढी सर्व लोकं इथं आली होती आमचा अंदाज होता की सातशे आठशे लोक तर शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवून इथे येणार होती पण आज बघितल्यानंतर आम्हाला खरोखर बरं वाटलं की आम्ही जे कार्य करतो आणि आम्ही जे इथे लोकांमध्ये जे काय आमच्या ज्या काय हे करतो म्हणजे लोकांचे जे विष प्रश्न सोडवण्याचे समस्या सोडवण्याचे जे प्रयत्न करतो त्या माध्यमातून खरोखर आम्हाला कुठंतरी बरं वाटलं की आपल्यावरती आपण जे कार्य करतो त्याच्यावरती खरोखरच कर, लोक आपल्यावरती विश्वास ठेवून इथपर्यंत आलेले आहेत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी